या अधिकाऱ्यांची मुजोरी कशाबद्दल चालली व गावकऱ्यांच्या विरोधात सुद्धा विरोध असताना सुद्धा हे अधि- अधिकारी मुजोरी का करतात, यासाठी आम्ही काल अकरा तारखेला उपोषणाला डबल बसवलेलो आहोत. आज पाचवा दिवस आहे, एक पण अधिकारी आमच्याकडे आलेला नाही. आम्ही वाट पाहून नंतर आमचे कशी जनशक्ती व गावातील नागरिकांचा कसा बळ वापरता येईल त्याचा विचारानं समोरलं पाऊल आम्ही उचलू.
आज कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
बरं बरं शासनाची कोणी दखल घेतले का?
नाही, कोणी नाही घेतली.
बरं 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 त्या- क- कशा संदर्भात उपोषण आहे आणि काय?
जलजीवनसाठी लगे उपोषण बसलेलं आहे. पाच दिवस झाले इथं बसून कुठला अधिकारी आणि कोणी पण याची दखल घेत नाही. तरी पण आम्ही हरणारे नाही. अधिकाऱ्यांना पण आम्ही अधिकाऱ्याच्याच लेवलला बोलू आणि शेवटाला ह्या उपोषणला हे काम बंद केल्याशिवाय आम्ही उठणारच नाही.
हां, बोला सर, काय?
नमस्कार सर, आम्ही इंजेगाव येथून इंजेगाव ग्रामपंचायत येथून आहोत. आमच्या गावामध्ये जलजीवन योजना मिशन अंतर्गत योजना मंजूर झाली होती.
हां.
त्याबद्दल गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आलेली होती. ग्रामसभेमध्ये गावातील एक पंच्याण्णव टक्के लोकांनी त्या जलजीवन योजनेचा विरोध केला आणि सांगण्यात आलं की आमच्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था भरपूर आहे, अं, जलजीवन योजनेची आमच्या गावाला सध्या जरूरत नाही. ज्या गावाला जरूरत आहे त्या गावाला तुम्ही जलजीवन योजना द्यावं, पैसा सरकारचा पैसा योग्य त्या ठिकाणी वाप वापर करा. तरी गावाचा ठराव बाजूला ठेवून सरपंच व ग्रामसेवक यांनी अं, दुसरा बोगस ठराव दाखल करून योजना मंजूर केली व जिल्हाधिकारी काय आपलं जिल्हा परिषद अ, अधिकारी, अ, पाणीपुरवठा अभियंता अमोल पाटील यांनासुद्धा आम्ही त्याच्या विरुद्ध निवेदन दिलेले आहेत. त्यांनी आत्तापर्यंत दोन महिने झाले आमच्या एका बी अ, निवेदनाची दखल घेतलेली नाही किंवा आम्हाला अहवाल दिलेला नाही. हे सर्व अधिकारी कशाच्या व कोणाच्या अ, आधाराखाली व दबावाखाली आमच्या निवेदनाची चौकशी किंवा दखल घेत नाहीत, यांची शासनाने ताल तात्काळ चौकशी करावी. संबंधित अधिकाऱ्यांना तसेच ज्याचा दबाव आहे त्यांनासुद्धा योग्य ते गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ ते जलजीवन योजनेचं काम चालू आहे त्याला तात्काळ स्थगिती देण्यात यावी. आम्ही याच्या अगोदर पण तेरा तेरा सहा दोन हजार चोवीसला जलजीवन योजनेसाठी उपोषणाला बसलो होतो. चौदाला आमचं उपोषण जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांनी अ, तुमच्या गावामध्ये चोवीस तारखेला ग्रामसभा डबल घ्या आणि ग्रामसभेवर मी ठराव द्यायला होतो असं सांगितलं. पण आम्ही चोवीस चौदाला स्थगिती दिली उपोषणाला. चोवीस तारखेला नंतर अ, गावामध्ये ग्राम ग्राम ठराव घेण्यात आला, ग्रामसभेचा ठराव घेण्यात आला. त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांना विरोध केला अजून जलजीवन योजनेला, तरी पण त्या कामाला स्थगिती देण्यात आली नाही. जिल्हाधिकारी साहेबाकडून आम्हाला उत्तर आलेलं नाही, अ, शिव मॅडमकडून नाही, पाणी पुरवठा अभियंता यांच्याकडून पण नाही आणि पंचायत समितीकडून नाही. तर त्याच्या आणि अजून पण काम चालू आहे. आम्ही दहा निवेदन दिलेले आहेत की कामाला स्थगिती द्या म्हणून, तरी कामाला स्थगिती देण्याला देण्यात आली नाही. या अधिकाऱ्यांची मुजोरी कशाबद्दल चालली व गावकऱ्यांच्या विरोधात सुद्धा विरोध असताना सुद्धा हे अधि- अधिकारी मुजोरी का करतात, यासाठी आम्ही काल अकरा तारखेला उपोषणाला डबल बसवलेला आहोत. आज पाचवा दिवस आहे, एक पण अधिकारी आमच्याकडे आलेला नाही. आम्ही वाट पाहून नंतर आमचे कशी जनशक्ती व गावातील नागरिकांचा कसा बळ वापरता येईल त्याचा विचारानं समोरलं पाऊल आम्ही उचलू.